3 वर्षापासून आमच्या सातबाऱ्यावर खूप मोठा असा बोजा येऊन पडला, तो बोजा परतफेड करायचा कसा?
आमच्या घरामध्ये आमचं soyabean पडलेलं आहे, यांनी सांगितलं होतं की आम्ही 6,000 रुपये तुम्हाला soyabean ला भाव देऊ. आमच्या शेतकऱ्यांनी soyabean विकलं नाही, ते आता नाफेडच्या माध्यमातून खरेदी करतात, परंतु तेही त्यांना मुदत बंद करतात.
वेळोवेळी आम्ही मुंबईला खेटे मारले तरीही दखल घेतली नाही.
कुठल्या मागण्या आहेत आणि यावेळी हे आंदोलन ते किती प्रभावीपणे तुम्ही आता कुठपर्यंत?
बघा, खऱ्या अर्थानं सरकारचं लक्ष वेधायची परिस्थिती ही शेतकऱ्यांवर येऊच नाही, कारण या देशाचा कणा हा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याला जर सरकारला कडे लक्ष वेधायची वेळ येत असेल तर हे प्रथमतः सरकारचं व शेतकऱ्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल. मागील 3 वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामधला शेतकरी अतिवृष्टीने तर या ठिकाणी कधी दुष्काळाने पिचला जात असताना सरकारला मायबाप म्हणलं जातं, पण या मायबाप सरकारचं तुमच्यावर लक्ष नाही. या सरकारने वेळोवेळी आम्ही मुंबईला खेटे मारले तरीही दखल घेतली नाही. यांचा पीक विमा नाही, यांचा अतिवृष्टीचं अनुदान नाही. सरकार म्हणजे मोठमोठ्याला घोषणा करायच्या आणि काय झालं, या 3 वर्षापासून आमच्या सातबाऱ्यावर खूप मोठा असा बोजा येऊन पडला, तो बोजा परतफेड करायचा कसा? तर अतिवृष्टीने गेलं. त्यामुळे ठिकाणाहून या सरकारने आम्हाला जे नागडं केलेलं आहे तर हे आम्ही असं आमचं जे रूप आहे हे घेऊन त्या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांना इथं बोलून फायदा नाही, कारण ते सांगतात की कर्जमाफी माझ्या आजचा विषय नाही. या अनुषंगानं जिल्हा अधिकाऱ्याच्या दारापासून तर मुख्यमंत्र्याच्या दारापर्यंत त्या ठिकाणी नागडं होऊन जात आहोत. आणि आमचा सरकारला प्रश्न आहे की मायबाप सरकार नग्न तुम्ही आहात का तुम्ही आम्हाला उघडं केलं? कारण या जगाचा पोशिंदा ज्या शेतकऱ्याला म्हटलं जातं त्याला जर नग्न करत असाल तर अशा सरकारचा आणि अशा मुख्यमंत्र्याचा आम्ही धिक्कार करतो. आणि सरळ जर मुंबईमध्येचा प्रयत्न तर रक्षे पाटील पण कर्जमाफी मागणार नाही.
शेतकरी कुठं आंदोलन करणार आहे मध्ये जाऊन?
आम्ही प्राथमिक मध्ये या ठिकाणी अधिकारी कार्यालयावर अनेक शेतकरी अनेक आपापले घेऊन त्या ठिकाणी मानखुर्दला येतील. मानखुर्द बसणं जे 15 ते 20 किलोमीटर आहे चालत जाईल. त्या महिला काचाच्या बिल्डिंगमध्ये बस त्या जे अन्न तुम्ही आहे ना ते उघड्या शेतातून.
कुठले आहे प्रमुख, कुठले आहे, किती सगळे चालणार
<clears throat> मुळातच मागण्या अशा आहेत ज्या मध्ये या सरकारनं आणि जे निवडून आले मंत्री मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत, त्यांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या बाबतीत घोषणा केली होती की शेतकऱ्यांच्या soyabean ला आम्ही 6,000 रुपये भाव देऊ आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आज हे सत्तेत आले, शेतकऱ्यांच्या भरोश्यावर निवडून आले, शेतकऱ्यांच्या भरोश्यावर यांनी सरकार स्थापन केलं, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष करत आहेत. आज प्रमुख मागणी जर पाहिली तर आज आमची यांनी सातबारा कोरा केला पाहिजे. आज आमच्या घरामध्ये आमचं soyabean पडलेलं आहे, यांनी सांगितलं होतं की आम्ही 6,000 रुपये तुम्हाला soyabean ला भाव देऊ. आमच्या शेतकऱ्यांनी soyabean विकलं नाही, ते आता नाफेडच्या माध्यमातून खरेदी करतात, परंतु तेही त्यांना मुदत बंद करतात. त्यांनी ही मुदत जेपर्यंत शेतकऱ्यांच्या soyabean चं शेवटचं पोतं हे खरेदी करणार नाहीत तोपर्यंत नाफेडची खरेदी बंद केली नाही पाहिजे. शेतकऱ्यांचा 6,000 रुपयांचा भाव soyabean केलं, शेतकऱ्यांचा साकोरा केले आणि जिल्ह्यावर जे कर आम्ही यांनी बंद केलेले आहेत ते स्थगित दिलेले आहेत. मग त्यामध्ये कोठ्या असू दे, आमच्या विहिरी असू दे, हे कामही सुरळीत झाले पाहिजे. या मागण्या घेऊन इतरही आमच्या मागण्या आहेत, जसे की जे काही वन्य प्राणी आमच्या शेतामध्ये आमच्या पिकाचा हैदोस करून नुकसान करत आहेत ते वन्य प्राण्यांचा बंदोबस्त यांनी केला पाहिजे, शेतकऱ्यांचं जगणं मान्य केलं पाहिजे. नाहीतर यांचं काय झालेलं आहे, बड्या बड्या बाता आणि शेतकऱ्यांना लाता एवढंच हे सरकार करतंय. म्हणून यांनी जे काय आश्वासनं दिलेले आहे त्या आश्वासनाची पूर्तता यांनी केली पाहिजे. यांनी जे काय आम्हाला उघडे केलंय, जसं आमचं उघडं नागडं करून या ठिकाणी आमचं करतायत, असंच रूप घेऊन आम्ही यांच्यापर्यंत जे काही त्या मंत्रीमध्ये बसतात, त्या मजल्याच्या बिल्डिंग पाहतात, त्यांचं रूप हे शेतकऱ्यांचं यांना दाखवणार आहेत. म्हणून आम्ही मुंबईच्या जात आहोत. सर्वप्रथम आमची चर्चा केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या soyabean ला 6,000 रुपये भाव दिला पाहिजे. आमच्या बापाच्या घामाचा आम्ही भरून पीक विमा काढला, त्या पीक विमाला परतावा दिले, दुष्काळाचं अनुदान रखडून ठेवलेलं आहे ते अनुदान पाहिजे. या तर घेऊन आम्ही मुंबईच्या उघडं नागडं जात आहोत.
आंदोलन जर